मित्रांनो, जर तुम्हाला कोणी सांगितलं की 2 लाखामध्ये जर आयपीएस अधिकारी होऊ शकतो तर तुम्हाला ते कठीण वाटेल. खूप अभ्यास करावा लागतो, जिद्द, चिकाटी आणि परिश्रमानंतर आयपीएस अधिकारी होतात. पण ही व्हिडिओ पाहिले की तुम्हाला कळेल 2 लाखामध्ये कशा पद्धतीनं फसवणूक करून आयपीएस झाला आहे. ते खरोखरच एक त्या तरुणाला फसवल्यानंतर हे सर्व चित्र समोर आले. तर या व्हिडिओची संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी जर चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व गोष्टीचा उलगडा कशा पद्धतीनं आयपीएस अधिकारी झाला आणि कशा पद्धतीनं पोलिसांनी अटक केली हे सर्व जाणून घेणार आहोत. अंगावर वर्दी, कमरेला पिस्तूल अशा पद्धतीनं या तरुणाचा सर्व पोशाख सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर त्याला अटकसुद्धा करण्यात आली. बिहारमधील हा 18 वर्षाचा तरुण, त्याच्याकडून 2 लाख रुपये घेऊन त्याला आयपीएसची वर्दी, बंदूक दिली आणि त्याला सांगितलं तो आयपीएस झाला. त्यानंतर त्याला आयपीएस अधिकारी झाल्यानंतर त्याला ड्युटी देण्यात आली. ड्युटी जॉईन करण्यात त्याच्या आधीच त्याला अटक करण्यात आली. तर देशातील सर्वाधिक आयपीएस IAS अधिकारी हे बिहारमधून येतात आणि त्यातूनच या तरुणाचं स्वप्न होतं आयपीएस अधिकारी बनायचं, म्हणूनच त्याने 2 लाख रुपये देऊन आयपीएस अधिकारी बनला आणि त्या व्यक्तीनेशी घेतलं. कशा पद्धतीने त्याची फसवणूक करण्यात आली, तर या तरुणाची फसवणूक एका व्यक्तीकडून करण्यात आली. त्याच्याकडून, त्या तरुणाकडून 2 लाख रुपये घेण्यात आले. 2 लाख रुपये घेतल्यानंतर त्याला एक पिस्तूल, वर्दी आणि तो ड्युटीवर जॉईन होणार अशा पद्धतीने सर्व संपूर्ण प्रकरण होतं. तर या फसवणुकीला बळी पडणाऱ्या तरुणाचं नाव आहे मिथिलेश कुमार. हा 18 वर्षाचा तरुण आहे. तर मनोज सिंह नामक जो व्यक्ती होता त्यानं त्याला आयपीएस बनवायचं स्वप्न दाखवून त्याच्याकडून 2 लाख रुपये घेतले आणि त्याला त्याच्या बदल्यात ड्रेस कोड, वर्दी आणि पोलीसचं पिस्तूल अशा प्रकारचं त्याला प्रोव्हाइड करण्यात आलं आणि त्याला सांगितलं तो आयपीएस अधिकारी झाला. तर हा तरुण जेव्हा आपल्या ड्युटीवरती निघाला तेव्हा सिकंदरा जो चौक होता त्या चौकामध्ये काही कामानिमित्त थांबला. तो थांबला आणि एवढ्या लहान वयाच्या मुलाला आयपीएस अधिकाऱ्यासारखा जर ड्रेस आणि पोशाख पाहून लोकांना सुद्धा आश्चर्य वाटलं. परिणाम त्याचा असा झाला की सर्व लोक त्याच्या आजूबाजूला जमले आणि तर काही लोकांना त्याविषयी संशय निर्माण झाला. म्हणून त्यांनी पोलीस ठाण्याजवळच्या माहिती दिली. त्यानंतर पोलीस अधिकारी तिथे आले, त्या तरुणाला ताब्यात घेतलं, पोलीस ठाण्यात घेऊन गेले आणि जेव्हा पोलिसांनी चौकशी केली तेव्हा सर्व हे प्रकरण समोर आलं की त्यांनी सांगितलं की मला आयपीएस बनण्यासाठी 2 लाख रुपये सिंह या नावाच्या व्यक्तीने घेतले आणि त्याने बदल्यात हा ड्रेस कोड आणि ही पिस्तूल त्यांनीच दिली. या मुलाचं स्वप्न होतं आयपीएस अधिकारी बनायचं, म्हणून त्या मुलानं मामाकडून 2 लाख रुपयाचं कर्ज काढलं आणि कर्ज या मनोज सिंह जो व्यक्ती होता त्या व्यक्तीला दिलं. त्यानंतर त्यानं आयपीएस बनल्याचं या ड्रेस कोड आणि वर्दीसुद्धा त्याला दिली, पिस्तूलसुद्धा दिलं आणि सांगितलं तू आयपीएस अधिकारी झाला. तर हे सर्व प्रकरण झालं, त्याला ड्रेस कोड भेटला, पिस्तूल भेटलं. त्यानंतर ही वर्दी सर्व परिधान करून आपल्या अंगावर घालून म्हणजे त्याने कपडे घातले. त्यानंतर आपल्या आईचा आशीर्वाद घेतला, ड्युटीसाठी जात होता आणि त्यानंतर तो काही कारणास्तव मध्ये थांबला, परंतु आजूबाजूच्या लोकांना संशय आला. त्यांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार केली. त्यानंतर पोलिसांनी त्याला चौकशीसाठी ठाण्यात घेऊन गेले. त्यानंतर चौकशी केल्यानंतर हे सर्व प्रकरण बाहेर आलं आणि त्या तरुणाची कशी फसवणूक केली गेली ते सुद्धा त्याने सर्व प्रकार सांगितला. तो सांगत होता की उरलेले पैसे जे होते ते मनोज सिंहला द्यायचे होते म्हणून मी निघालो होतो आणि निघालो असतानाच मध्येच थांबलो आणि त्यानंतर हे सर्व प्रकरण घडलं आणि त्याने हे पैसे दिल्यानंतर त्याने आपला बॅच आणि हे ड्रेस कोड दिला होता. अशा प्रकारचं हे प्रकरण होतं. तर मित्रांनो, यावरती सोशल मीडियावर अनेक प्रकारच्या मीम्स म्हणल्या तर अनेकांनी कमेंट केल्यात की हे फक्त बिहारमध्ये घडू शकतं, बाकी कुठेही घडू शकत नाही. तर या संपूर्ण प्रकरणावरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.